गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर आज दुसरा दिवस आहे. आम्ही आज जाणार आहे, कुठे जाणार आहे आपण बरोबर? तुळजापूरला जाणार आहे आणि तुळजापूरला गेल्यावर तुम्हाला दाखवतो कसं आहे. आता आम्ही थोड्या वेळात निघतो. तुम्ही कुठे गेलेले?
काय तू जा- जाऊन आला का चांगला?
तुम्ही कुठे गेलेले?
आम्ही स्वामींना भेटायला गेलेलो, त्यांचं दर्शन घेतलं, मस्त छान दर्शन झालं आमचं.
आणि
आणि आम्ही स्वामींची छोटीशी मूर्ती पण घेतलेली आहे. चला.
तर काय आम्ही झालो आता बाळाप्पा यांच्या मठात. सगळी पब्लिक आहे पुढे. हे जेवढे बॉक्स आहेत ना, इकडे स्वामींचे पाऊल आहेत हे जेवढे. आता नाश्ता करायला थांबलोय सगळी. हिने मिसळपाव मागवले दीदीने आणि मी इडली मागवले. भेटू नाश्ता केल्यावर. चला काय आता निघालो नाश्ता करून सगळी जण. काय आम्ही आता तुळजापूरला पोहोचलो. आता पोहोचलो, भेटतो तुम्हाला दर्शन केल्यानंतर.
चपली तिथे सोडतात ना.
हो, ही माझी माझी पण ठेव तर. ही माझी ठेव. ऐ मम्मी पिसरली आमची. मम्मी मम्मी लहान पोरांसारखा फुगा घेतले यांनी खेळायला बोल.
ए त्या पोरीचा
बनवायला घेतले आता. ही आत्या मगाशी रडत होती, तर बोललो का लढतं बघत ही कांदा कापती होती. ही सगळी इथं बसल्या नाही, इथं जेवायला बनवायला घेतले. काय आता आम्ही जेवायला बसलो इथं सगळी जण.
हा मम्मी नंतर
आम्ही आता पोहोचलो रूमवर, भेटतो तुम्हाला तिकडे. आता फ्रेश घ्यायला जाणार तिकडे. हे बघा,
चला.
ही बघा, ही आमची रूम आहे. ही ही आमची रूम आहे. आम्ही आता आता कुठे चाललोय आपण
आता आपण पंढरपुरात आलेलो आहे विठ्ठलाच्या दर्शनाला.
आणि कुठे जाणार आहे?
दर्शनाला.
आता विठ्ठलाच्या दर्शनाला चाललोय आम्ही मस्त. आत्या, मी, दक्षू आहेत अजून जण, पण ते मागे आहेत, अर्धे पुढे गेले. आता आम्ही जातो मंदिरात दर्शन घेतो आणि मग भेटतो. ठीक आहे. जेवण बनवायला घेतले इकडं चणा डाळ, सोयाबीन आणि डाळ भात झाले बनवून. मम्मीने बनवले, पप्पा ते जेवायला बसले ना आता. आम्ही बसतो थोड्या वेळाने. जेवायला बसलो काहीच, डाळ भात आणि सोयाबीनची भाजी आणि पापड. ते सगळी बसले जेवायला. आम्ही चाललो आता फिरायला टाइमपास नदीवर सगळी. ही आत्या ना पप्पा, ही आत्या आहे पिऊ दिदी, ही मयुरा साक्षी, ती आत्या बाबासा पण आहेत. इंग्रजी इथं पोचलो खाली नदीच्या इथं. आम्ही आता नदीजवळ पोचलो, खाली उतरतो असते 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 असते.
हे पाण्यात असत
मग या पाण्यानं असतं सगळा.
असं का?
मग मग तिथपर्यंत पाणी असतं अख्खा पूर्ण वरती.
पूर्ण ही नदीच आहे. आटलं ही.
काही आता आम्ही जातो रूमवर आणि झोपतो आणि पुढचे ब्लॉग बघायसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा ब्लॉग इथेच एंड करतो. बाय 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 कर.
बाय. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.